आता बातमी बीडमधल्या पाण्याच्या समस्येची. बीडमधला पाणी प्रश्न आता गंभीर होत चाललेला आहे. अजित पवारांनी या पाणी प्रश्नात लक्ष घालावं अशी विनंती त्यांना करण्यात येते.
माझ्या बीड मतदारसंघामध्ये अर्धा मतदारसंघ हा बीड शहर आहे आणि या बीड शहरामध्ये लोकसंख्या आहे तीन लाख. चोवीस एम एल टीची योजना ही पहिले होती आणि नवीन योजना ही पंचवीस एम एल टीची Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना ही चालू केली, ती पूर्णपणे तयार आहे. पण आजच्या परिस्थितीमध्ये बघितलं पण वीज कनेक्शन त्या योजनेला जोडलं नाही म्हणून ती ठप्प आहे. म्हणजे दीडशे पावणे दोनशे कोटीची योजना ही चालू आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय वीस ते एकवीस दिवसाला बीड शहरामध्ये पाणी येतं, पाणी उपलब्ध असून सुद्धा. त्याच्यामुळं विशेष बाब म्हणून दादा आपण सुद्धा आम्हाला त्या बैठकीच्या निमित्त आपण आश्वासन दिलंय, आपण शब्द दिलाय की लवकरात लवकर ही जर थकबाकी आपण जर भरली आहे तर या उन्हाळ्यामध्ये खूपशी रिलीफ दादा बीडच्या लोकांना भेटेल.